मतदानाच्या शेवटच्या टप्प्यानंतर एक्झिट पोलची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. या आकडेवारीनुसार sunetra pawar यांना बारामतीमधून मोठा धक्का बसणार असल्याची आकडेवारी समोर आली आहे. त्याचप्रमाणे Ajit pawar यांना राज्यामध्ये एकही जागा मिळणार नसल्याचे एक्झिट पोलमध्ये दाखवण्यात येत आहे. Supriya Sule आणि sunetra pawar या लोकसभा निवडणुकीमध्ये एकमेकांच्या विरोधात प्रथमच उभ्या होत्या. एक्झिट पोलनुसार महायुतीला बावीस तर महाविकास आघाडीला पंचवीस जागा मिळणार असल्याचे दाखवले जात आहे. एक्झिट पोलच्या धक्कादायक आकडेवारीनुसार महायुतीतील भाजपाला अठरा तर शिंदे गटाला चार जागा मिळणार आहे, तर Ajit pawar गटाला एकही जागा मिळणार नसल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. त्यामुळे बारामतीमधून महायुतीकडून उभे असलेल्या sunetra pawar यांच्यासाठी ही आकडेवारी धक्कादायक मानली जात असून Supriya Sule यांचा विजय निश्चित होणार असे दाखवले जात आहे. चार जूनच्या निकालाच्या दिवशी एक्झिट पोलची आकडेवारी खरी ठरते की दुसराच निकाल समोर येतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तोपर्यंत अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.